अ, काही अवघे तास उरलेत, काय कसा रिस्पॉन्स राहिलेला आहे, काय तुमच्या पुढे दिसतंय,
नाही राव,
मतदारांना तुम्ही काय द्याल?
मतदारांना काय द्याल तुम्ही, काय अपेक्षा आहे तुमच्या आता सध्या?
नाही नाही प- कुठल्या प्रश्नाचा कसा रिस्पॉन्सचा बोलू का काय मतदारांना?
काय तुम्हाला जे वाटतं ते बोला.
रिस्पॉन्स पहिल्या दिवशी, ज्या दिवशी उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवशी मी उस्मानाबाद जिल्ह्यात आले, धाराशिव जिल्ह्यात, त्या दिवसाची रॅली आणि आता आज तुम्ही वाशीची सभा बघा, अ, त्याच्यामुळे प्रतिसाद एक हजार एक टक्का निवडून येण्यासारखाच आहे, चांगला आहे. मोदीजींच्या सभेला एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार पोलिसांचा रिपोर्ट आहे. अ, सगळ्या सभा चांगल्या होत आहेत, रिस्पॉन्स लोकांचा चांगला आहे, महिलांचा चांगला आहे. आणि काय द्याल तर अ, विषय हा आहे की आम्हाला पाणी आणायचं आहे, आम्हाला आमच्या भागामध्ये चांगल्या शैक्षणिक संस्था आणायच्या आहेत, केंद्रीय विद्यालय, I I T, I M, skill centres, आणि आम्हाला M I D C develop करायची आहे, आम्हाला आमचे दळणवळण चांगलं करायचं आहे. आणि आई तुळजाभवानी आई तुळजाभवानीचं मंदिर वाराणसीसारखं डेव्हलप करायचं आहे.
ए, ए, दोन मिनिट, दोन मिनिट थांबा तुम्ही.
सगळे तीर्थक्षेत्र म्हणजे धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून आम्हाला आमचा अर्थव्यवस्था मग परंडाचा किल्ला असो, सोनारीचं हे असो किंवा बार्शीचं भगवंत असो, गोरोबा काका संत शिरोमणी.
काल ताई उद्धव ठाकरे यांची सभा झालेली आहे, अ, विरोधी पक्षाने सभा घेतलेली आहे, त्या सभेकडे कसं पाहता? एक नरेंद्र मोदीची सभा सांगितलं,
मी खरं सांगू का की मी सभाचं पाहिलंच नाही व्हिडिओ यूट्यूबवर, आणि ते काय बोलले ते पण शपथ ऐकलं नाही. मोदीजी काय म्हणाले विचारा. मोदीजींनी गॅरंटी दिली आहे की एक खासदार निवडून द्या धाराशिव जिल्ह्याचा, इथल्या विकासाची गॅरंटी मी घेतो. देशाचा पंतप्रधान आज आपल्या धाराशिव मतदारसंघाचा गॅरंटर होतोय. मला वाटतं माझ्या मतदारांना अजून काही अ, अपेक्षा असणार नाही आहे. आपल्याला वी वीस लाख लोकांना सात नऊ तारखेला बटन दाबताना हे पाहिजे की हे बटन एक दाबल्यानंतर मला पुढच्या पाच वर्षात काय विकास मिळणार आहे. आणि मला वाटतं तो फक्त महायुतीच्या पक्षाकडूनच, कारण वर केंद्रात सरकार मोदी साहेबांचं आणि खाली सरकार महायुतीचं येणार आहे, त्यामुळे आमदार खासदार त्याच पक्षाचे असेल तरच विकासाची गंगा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणार.
या लोकसभा निवडणूक जर बघितलं तर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाल्या, मात्र अपेक्षा विकासाच्या मुद्द्यावर
मी पहिल्यापासून फक्त मोदी आणि विकास एवढंच ठेवलं, आणि विकास म्हणजे कोणत्या टाईपचा निधी आणायचा हेच लोकांना माहिती नाही, म्हणून मी मोठे आकडे म्हणजे पाण्याचे सोळा हजार कोटी असेल, रस्त्याचे बत्तीस हजार, अ, नऊशे कोटी ट्रेनचा, ह्या टाईपचा विकास. माझा मुद्दा पहिल्या तारखेपासून आज शेवटच्या तारखेपर्यंत तोच आहे की विकास करायचा असेल तर येत्या सात मेला घड्याळासमोरचं बटन दाबा.
तुमचे विरोधी जे उमेदवार आहेत ते सांगतात की त्यांचा संपर्क खूप मोठा आहे, ते लोकांचे फोन उचल, ती त्यांची बलस्थान आहेत, तुमची काय बलस्थान आहेत?
माझा पण आहे, सगळ्यांचा संपर्क आहे. आम्ही पण, आमचा पण संपर्क आहे, मी पण रोज एक गाव करते, मला गरज नाही सांगायची.
एक मिनिट.
हां.
बलस्थान, संपर्क आणि बलस्थान, संपर्कानं बलस्थान होतं जर असं कोणाला असेल तर मृगजळ आहे. संपर्कानं समोरच्या शेतकऱ्यांचं, माझ्या बेरोजगाराचं पोट भरत नाही, त्याच्या घरातली चूल पेटवावी लागते हे लक्षात ठेवा. आणि त्यांच्या घरातली चूल पेटवणं आणि माझ्या बेरोजगाराच्या हाताला रोजगार देणं हे व्रत घेऊन आम्ही निघालेलं आहे. आणि त्याच्यामुळं असल्या बास्कळ गोष्टींना आम्ही बळी पडणार नाही ना माझा मतदार बळी पडणार नाही.
जिल्ह्यातील रोजगाराबद्दल
हां.
मागणी करत होतात सरकारमध्ये असलं तरी काय या निर्यातीचा नेमका आता फायदा का होईल, कसं झालं?
तुम्ही बघितलं असेल आज त्याचंच भांडवल करून ज्यांना काहीच करायचं नाही, कुठंतरी हवेत बार करायचा आणि त्याचंच ते भांडवल करायचं आणि पुढं जायचं, त्यांना त्या लोकांशी काही देणं घेणं नाही, शेतकऱ्यांशी देणं घेणं नाही. पण ह्या भावना माझ्या राज्यातील नेत्यांनी केंद्राकडे पाठवल्या आणि नरेंद्रभाई मोदींनी तात्काळ निर्णय घेतला की जो कांदा आहे तो निर्यात करायचा. आणि तुम्ही बघितलं असेल चोवीस तासामध्ये कांद्याचे भाव पाचशे रुपयानं वधारलेले आहेत. आणि म्हणून जो स्टोरेज केलेला कांदा आज ठिकाणी आहे, शेतकऱ्याच्या गोडाऊनमध्ये जो माल आहे, शेतकऱ्याच्या छपरामध्ये जो माल आहे कांदा, त्याला आज दुप्पट तिप्पट भाव आणि जो झालेलं नुकसान आहे तो मिळल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, तो बाजारभाव त्याला मिळणार आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, माझ्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी कांद्याचे भाव पडले असताना त्यावेळेस अनुदान घोषित केलेलं आहे. जसं आचारसंहिता संपेल ते कांद्याचं अनुदानसुद्धा माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावरती तात्काळ जमा झालेलं दिसेल, ह्याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
Okay, thank you sir. Thank you
दिवस आहे, प्रचार कसा राहिला, लोकांचा प्रतिसाद कसा होता, काय मुद्दे चर्चेला राहिले?
मला तरी वाटतं लोकसभेचा प्रचार <clears throat> हा नेत्यांना विचारल्यापेक्षा सर्वसामान्य मतदाराला विचारलं पाहिजे की कोण कामाचा आणि कोण बिनकामाचा, कोण भावनेवरती मतं मागतं, कोण विकासावरती मतं मागतं. आणि गेल्या दीड दोन वर्षामध्ये विकास ह्या धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्या पद्धतीने विकास झालेला आहे ह्याची पोच पावती येत्या सात मेला माझा हा संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातला मतदार अर्चनाताई पाटील यांना घड्याळावरती घड्याळापुढचं बटन दाबून तुम्हाला त्याच्यातनं प्रतीत होईल.
सर, दोन सभा झाल्या या ठिकाणी, पंतप्रधानांची सभा झाली आणि काल उद्धव ठाकरे यांची सभा झाली. सभेनंतरची काय परिस्थिती मतदारसंघाची?
सभेनंतरची परिस्थिती हे मतदाराला विचारली पाहिजे. अलग लक्षात दोन सभेतला फरक जर सांगायचं झालं तर परत एकदा मला पत्रकारांनाच त्यांना आत्मचिंतन करायला भाग पडेल, कारण एका ठिकाणी सहा ते सात हजाराची सभा झाली, भावनेच्या भावनेचा एक अजेंडा घेऊन, आणि दुसऱ्या बाजूला विश्वनेता भारताचे पंतप्रधान तिसऱ्यांदा आम्ही बनवण्यासाठी निघालो, त्यांची सभा जवळपास एक लाख दहा हजार मतदारांची झाली. आणि मग एक लाख दहा हजार मतदारांना मोदी साहेबांनी जी गॅरंटी दिली ती गॅरंटी महत्त्वाची का माझा बाप चोरला, कुठं माझा बाप मारला, कुठं माझा पक्ष चोरला. मग हे सगळं बोलत असताना माझ्या ह्या भागातल्या बेरोजगार तरुणाचं काय, माझ्या ह्या भागातल्या माझ्या पाण्याच्या प्रश्नाचं काय, माझ्या ह्या भागातल्या मोठमोठ्या उद्योगाचं काय, आणि संपूर्ण जनतेला माहीत आहे ह्या भागातल्या की तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीच होणार आहेत आणि ह्या ठिकाणी कुणीही भूलथापा मारल्या तर माझा मतदार फसणार नाही. आणि नरेंद्रभाई मोदीचे हात बळकट करण्यासाठी सत्तेतला खासदारच ह्या ठिकाणी पाहिजे, जेणेकरून आमचा विकासाचा मार्ग पुढे सुकर होईल. म्हणून आमचा प्रतिनिधी निवडून देणं हे जनतेच्या सुद्धा दृष्टीनं फायद्याचं आहे आणि लोकसभेच्या दृष्टीनं सुद्धा फायद्याचं आहे.
साहेब, काल कांदा
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.